नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अहमदनगर इथल्या लष्करी प्रशिक्षण देणाऱ्या कवचित कोर केंद्राला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडून सन्मानध्वज प्रदान. कुलभूषण जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानबरोबर होणारी नौवहन सुरक्षा चर्चा भारताकडून रद्द. ओदिशातल्या भुवनेश्वरमध्ये आजपासून भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक. मेरठहून लखनौला जाणाऱ्या राज्यराणी इंटरसिटी एक्सप्रेसचे 8 डबे उत्तर प्रदेशातल्या रामपूर इथं घसरले, रेल्वे मंत्र्यांचे चौकशीचे आदेश. मालवणजवळच्या वायरी समुद्र किनाऱ्यावर 8 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू. मलेशियातल्या सुलतान ऑफ जोहर करंडक हॉकी स्पर्धेत सहभागी न होण्याचा भारताचा निर्णय. आणि सिंगापूर बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत के श्रीकांत आणि बी साई प्रणीत यांचा प्रवेश. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. देशाचा इतिहास आणि सुरक्षा व्यवस्थेत अहमदनगर इथल्या कवचित कोर केंद्र आणि प्रशालेचं बहुमोल योगदान असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काढले. युद्ध आणि शांततेच्या काळात लष्करासाठी मौलिक योगदान दिल्याबद्दल आज राष्ट्रपतींच्या हस्ते या केंद्राला सन्मानध्वज प्रदान करण्यात आला. कोर केंद्रातून दर्जेदार प्रशिक्षण घेऊन अनेक अधिकारी आणि सैनिकांनी या देशाची सेवा केली आहे. परदेशांनीही या केंद्राच्या कार्यपद्धतीचा अभ्यास केला असून ही अभिमानास्पद बाब आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. ही परंपरा यापुढेही अखंडित सुरू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या ध्वजप्रदान सोहळ्यात ब्रिगेडियर संदीप झुंजा यांच्या नेतृत्वाखालील अश्वदल सुरक्षा तुकडीनं शानदार संचलन केलं. 1948 मध्ये स्थापन झालेलं हे केंद्र जागतिक दर्जाचं प्रशिक्षण केंद्र असून भारतीय लष्कराबरोबरच मित्र देशांच्या लष्करी अधिकाऱ्यांनाही या केंद्रात प्रशिक्षण दिलं जातं. झोजिला पास, खेमकरण, चाविंडा, पिल्लोरा या युद्धक्षेत्रावर भारतीय लष्करानं केलेल्या शौर्याची नोंद इतिहासात आहे. मेजर जनरल प्रवीण दीक्षित या केंद्राचे प्रमुख आहेत. आज प्रदान करण्यात आलेला सन्मान ध्वज लाल आणि सोनेरी रंगाचा असून लाल रंग बलिदान आणि शौर्य यांचं प्रतीक असून सोनेरी रंग सफलता आणि सन्मानाचं प्रतीक मानला जातो. यावेळी महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे हे उपस्थित होते.
पाकिस्तानसोबत पुढील आठवड्यात नवी दिल्लीत होणारी नौवहन सुरक्षा चर्चा भारतानं रद्द केली आहे. मच्छीमार तसंच मदत आणि बचाव कार्याशी संबंधित मुद्द्यांवर होणाऱ्या या चर्चेसाठी पाकिस्तानच्या नौवहन सुरक्षा यंत्रणेचं पथक सोमवारपासून भारत भेटीवर येणार होतं. संरक्षण मंत्रालयानं या पथकाच्या भेटीला परवानगी दिली नसल्याचं तटरक्षक दलाच्या सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना हेरगिरी केल्याच्या आरोपावरून पाकिस्तानमध्ये सुनावण्यात आलेल्या फाशीच्या शिक्षेमुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा रद्द करण्यात आली आहे. कुलभूषण जाधव यांच्याशी पाकिस्तानातल्या भारतीय दूतावासाला संपर्क साधण्याची मुभा मिळावी यासाठी सरकार सर्व पावलं उचलत आहे असं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री VK Singh यांनी स्पष्ट केलं. यासाठी भारतानं 13 वेळा प्रयत्न केले, मात्र पाकिस्ताननं ते सर्व नाकारल्याचं VK Singh यांनी नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. दरम्यान जाधव यांचं वकीलपत्र घेतल्यास त्या वकिलाची परवानगी रद्द करण्यात येईल असा इशारा लाहोर बार काउन्सिलनं दिला आहे. दरम्यान भारताचे निवृत्त नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळावा यासाठी केंद्र सरकार कुठलीही कसर बाकी ठेवणार नाही असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलं. पाकिस्तानसोबतचे सर्व तणाव संपुष्टात यावेत अशी भारताची भूमिका असली तरी दुसऱ्या बाजूकडून हल्ला झाला तर भारत त्याला चोख प्रत्युत्तर देईल असंही सिंग यांनी स्पष्ट केलं. भारताची सुरक्षा दलं देशाच्या सुरक्षेशी कोणतीही तडजोड करणार नाहीत असंही त्यांनी अधोरेखित केलं. पाकिस्तानातले भारतीय उच्चायुक्त गौतम बंबवाले यांनी पाकिस्तानी परराष्ट्र व्यवहार सचिव तेहरीन जांजुआ यांच्याकडे ही मागणी केली. जाधव यांच्याविरुद्धच्या आरोपपत्राची प्रमाणित प्रत मिळावी असंही भारतानं म्हटलं आहे. भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं फाशीची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे भारत पाकिस्तान संबंधांवर होणाऱ्या परिणामांबाबत आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून केलेलं विश्लेषण आपण ऐकूया.
निवृत्त अधिकारी व उद्योगपती श्री कुलभूषण जाधव यांचं चुकीच्या बेकायदेशीर पद्धतीने त्यांना पळवून त्यांच्यावरती हेरगिरीचे चुकीचे व बेकायदेशीर आरोप ठेवून त्यांना पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावलेली आहे, जे की अत्यंत चुकीचं आहे. यामध्ये दोन कायद्यांचा उघड उघड भंग झालेला आहे. एक आहे 1963चा international treaty on consular access. हा जो ट्रिटी आहे त्यानुसार जेव्हा परकीय नागरिक एका देशामध्ये पकडले जातात त्यावेळेला त्या नागरिकांना कॉन्सुलर ऍक्सेस म्हणजे तिथला जो दूतावास आहे त्यांचा ऍक्सेस दिला जाणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्याचप्रमाणे 2008 मध्ये भारत व पाकिस्तानमध्ये एक ट्रिटी ऑन कॉन्सुलर ऍक्सेस झालेला होता, त्याचाही उघडपणे भंग झालेला आहे.
या करारानुसार 90 दिवसांच्या आतमध्ये भारत व पाकिस्तान आपापल्या नागरिकांना 90 दिवसाच्या आत कॉन्स्युलर ॲक्सेस मिळवून देतील अशा स्वरूपाचा हा करार होता. परंतु त्याचाही भंग हा पाकिस्तानकडनं झालेला आहे. भारताने निर्धार केला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या फाशीच्या शिक्षेला पाकिस्तान पूर्ण रूप देऊ शकणार नाही यासाठी प्रयत्न करणं आणि त्यासाठी भारताने अत्यंत टोकाची भूमिका घेण्याचे ठरवलं आहे. आणि त्यामध्ये भारताने पाकिस्तानबरोबर कोणत्याही पद्धतीचा द्विपक्षीय चर्चा किंवा वार्ता या करणार नाही किंवा होणार नाही अशा प्रकारची स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. असंही होण्याची शक्यता आहे की भारत व पाकिस्तानमधले राजनैतिक संबंध हे कायमस्वरूपी संपुष्टात येतील. त्याचप्रमाणे भारत आता पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा देखील प्रयत्न करेल आणि त्या संदर्भामध्ये 1996 मध्ये भारताने जो मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा पाकिस्तानला दिला आहे तो देखील भारत कॅन्सल करू शकतो. त्याचप्रमाणे 1960च्या दशकामध्ये भारत व पाकिस्तानमध्ये जी इंडस वॉटर ट्रिटी झालेली आहे त्याचाही पुनर्विचार हा भारताकडनं होऊ शकतो. परंतु याची वेळ भारतावरती येणार नाही अशी अपेक्षा आहे, कारण पाकिस्तान भारताच्या ह्या संपूर्ण दबावाला आणि त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय समुदायाच्या दबावाला निश्चितपणे प्रत्युत्तर देईल व कुलभूषण जाधव यांची फाशीची शिक्षा रद्द करेल अशी अपेक्षा सध्या तरी करायला हरकत नाही.
भारतीय जनता पार्टीच्या 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आजपासून ओदिशातल्या भुवनेश्वर इथं सुरू होत आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच इतर वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. ओदिशासह इतर 7 राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीबाबत या बैठकीत चर्चा होईल. या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी अमित शाह यांचं काल भुवनेश्वर इथं आगमन झालं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भुवनेश्वर इथं येतील. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी या बैठकीबाबत अधिक माहिती दिली.
मोदी जी की क्रेडिबिलिटी इंडेक्स अगर देश में, बाकी छोड़ दीजिए, सबसे अगर कहीं ज्यादा है तो मैं मानता हूं उड़ीसा में है। उसकी फायदा हम कैसे ले, कंसोलिडेशन कैसे करें। I am confident by next 2019 BJP will be the natural party of ruling party here in Odisha.
Jammu काश्मीरमधल्या श्रीनगर लोकसभा पोटनिवडणुकीत मतमोजणीच्या 13व्या फेरीअखेर नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष फारुख अब्दुल्ला त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा 8,700 मतांनी आघाडीवर आहेत. या पोटनिवडणुकीसाठी 9 उमेदवार रिंगणात आहेत.
उत्तर प्रदेशात मेरठहून लखनौला जाणाऱ्या राज्यराणी इंटरसिटी एक्सप्रेसचे 8 डबे आज सकाळी मुरादाबादजवळ रामपूर इथं रुळावरून घसरून झालेल्या दुर्घटनेत किमान 8 जण जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू असून मुरादाबादचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक घटनास्थळी पोहोचले आहेत. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेत गंभीर जखमी झालेल्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. दरम्यान या दुर्घटनेची चौकशी करण्याचे आदेश रेल्वे मंत्र्यांनी दिले आहेत. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी सिंचनाची व्यवस्था होणं गरजेचं आहे हे लक्षात घेऊन केंद्र सरकारनं सिंचनासाठी विशेष बाब म्हणून 85,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यापैकी महाराष्ट्राला 36,000 कोटी रुपये मिळणार आहेत. त्यापैकी राज्यातली धरणाची अपुरी राहिलेली कामं पूर्ण करण्यात येणार आहेत. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज लातूर इथं ही माहिती दिली. लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. या निवडणुकीत भाजपा सत्तेवर आल्यानंतर लातूरचा पाणी, कचरा आणि वाहतुकीचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन गडकरी यांनी दिलं. पहिल्या 2 वर्षांनंतर शहराला 12 तास तर 5 वर्षांनंतर 24 तास पाणीपुरवठा करण्याची योजना राबवणार असल्याचं ते म्हणाले. सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी औद्योगिक वसाहतीसाठी आणि परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रासाठी वापरण्याची यंत्रणा उभी करून पालिकेला उत्पन्नही मिळवून देऊ, लातूरच्या धावपट्टीचा विकास करू तसंच ST स्टँडचा विकास करण्याची ग्वाही त्यांनी दिली. पंतप्रधानांच्या हस्ते काल बक्षीस मिळालेल्या शिल्पा मेंग शेट्टे या विद्यार्थिनींचा त्यांनी यावेळी सत्कार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारा सर्व जाती धर्माचा रिपब्लिकन पक्ष उभारण्याचा प्रयत्न करण्याचा संकल्प RPI Athawale गटाचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जाहीर केला. ते काल नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. सध्या रिपब्लिकन पक्ष गटागटात विभागला गेला असल्याचंही ते म्हणाले. बाबासाहेबांना अपेक्षित असणारा पक्ष उभा करू न शकल्याबद्दल आठवले यांनी यावेळी खंत व्यक्त केली. मुंबईत दादर इथल्या चैत्यभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल बाबासाहेबांना अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्तानं काल त्यांनी सकाळी दीक्षाभूमीवरही अभिवादन केलं होतं. संध्याकाळी नागपूरहून परतल्यावर ते चैत्यभूमीवर गेले.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व विरोधी पक्षांच्या संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा आजपासून राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असलेल्या बुलडाण्यातल्या सिंदखेड राजा इथून सुरू होणार आहे. ही यात्रा बुलडाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे या मार्गानं जाणार असल्याचं काँग्रेस सूत्रांनी सांगितलं. 18 एप्रिलला ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर इथं या यात्रेचा समारोप होणार आहे. यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आदी पक्ष सहभागी होणार आहेत. यंदाचा लक्ष्मी वासुदेव विधिभूषण पुरस्कार विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना प्रदान करण्यात आला. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी हा पुरस्कार प्रदान केला. लक्ष्मी वासुदेव पुरस्कार पुढच्या पिढीला आदर्श वाटावा असा आहे. आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवण्याची वेळ का येते याबद्दल हल्लीच्या पिढीनं आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं उज्ज्वल निकम यांनी यावेळी सांगितलं. सन्मानपत्र, सरस्वती चिन्ह, 1 लाख रुपये रोख, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुण्यातल्या आदित्य प्रतिष्ठानच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात येतो. राज्यातला शेतकरी आता शेतीमध्ये वेगवेगळ्या वाटा शोधण्याचा प्रयत्न करतोय. असाच एक नाविन्यपूर्ण प्रयोग सोलापूरमधल्या एका शेतकऱ्यानं करून दाखवलाय. त्यांनी काश्मीरी केशरचं पीक घेऊन भरघोस नफा कमवला आहे. पाहूयात.
सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातल्या कोंढारपट्टा गावातले इम्रान मुलाणी यांना पुण्यातल्या त्यांच्या एका व्यवसायातल्या व्यक्तीकडून अमेरिकन केशरबद्दल माहिती मिळाली. त्यांनी दिल्लीतून 50,000 रुपये खर्च करून 2,000 केशरच्या बिया विकत आणल्या. आपल्या शेतातल्या 20 गुंठे जागेत पाण्यासाठी ठिबक सिंचन जोडणी करून त्यावर मल्चिंग पेपर अंथरून 3 फूट अंतरावर त्यांनी या बिया पेरल्या. केशरसाठी 18 ते 35 अंश तापमान हे या रोपांची वाढ होण्यासाठी उत्तम असतं. जवळपास 3 महिन्यांनी केशर रोपांना फुलं येण्यास सुरुवात झाली. एक महिनाभर फुलामधील केशर उमलण्यास सुरुवात होते. केशरच्या एका रोपाला 150 ते 200 फुलं येतात. आतापर्यंत त्यांना 3 ते 3.25 लाख रुपये उत्पन्न मिळालं आहे.
20 गुंठ्यात मला 17 किलोचं उत्पन्न त्या ह्याच्यामध्ये निघालं केशरचं. 17 किलोचे साधारण 3,40,000 रुपये झाले आणि खर्च माझा 50,000 रुपये बियाचे आणि एक 70-75 हजार रुपये इतर खर्च, मग मल्चिंग पेपर आहे किंवा इतर काय औषध आहेत किंवा फर्टिगेशन आहे, त्याचा एक 70-75 रुपये 75,000 रुपयापर्यंत मला खर्च आला. असा टोटल एक 1.25 लाखापर्यंत खर्च आला.
हे अमेरिकन केशर सौंदर्य प्रसाधनं, साबण अशा विविध उत्पादनात वापरलं जातं.
कॉस्मेटिक्स, पान मसाला किंवा साबण, परत तुमचं च्यवनप्राश ह्या बऱ्याचशा कंपन्यात ह्याचा वापर होतो. तर जे कोरियन कंपनी आहे ते फक्त ह्याच्यामध्ये कॉस्मेटिकमध्ये काम करतात. निर्यात आणि सॅफ्रॉन टी पण एक नवीन कन्सेप्ट आहे, तो जर रुजला आपल्या भागामध्ये, आपल्या देशामध्ये, तर नक्कीच ह्याच्यामध्ये खूप मोठं मार्केट होऊ शकतं.
इम्रान मुलाणी यांनी आपल्या शेतीत केलेला हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठीही उपयुक्त ठरू शकतो.
घटस्फोट घेण्यासाठी तलाक या शब्दाचा 3 वेळा उच्चार करणं हा अतिशय गंभीर मुद्दा असून याची तीव्रता ज्यांना समजलेली नाही त्यांनी यात हस्तक्षेप करू नये असं मत केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी व्यक्त केलं. ते काल मुंबईत हज कमिटीतर्फे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. तलाक शब्दाचा 3दा उच्चार करणं या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा होत असून संबंधित समाजातूनही सकारात्मक विचार पुढे येत असल्याचं नक्वी म्हणाले. हज यात्रेकरूंसाठी हज क्रूझ ही सुविधा सुरू करण्याचा सरकारचा विचार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. नक्वी यांनी यावेळी काश्मीर संदर्भातलं सरकारचं मत स्पष्ट केलं.
की जो हरकतें हैं वो अनएक्सेप्टेबल है और कश्मीर के नौजवानों को मैं यही कहना चाहूँगा कि जिस तरह से वो एक सीमा पार से प्रायोजित होकर के इस तरह की हरकतें कर रहे हैं, उसका उनको फायदा नहीं होगा. वो कश्मीर के विकास में रोड़े अटका रहे हैं, कश्मीर के अमन में रोड़े अटका रहे हैं और कहीं ना कहीं अपने खुद के भविष्य पर रोड़े अटका रहे हैं. इसलिए जो है वो उन्हें जो है वो एक स्पष्ट संदेश है उनके लिए कि वो इन हरकतों से बाज आएं, वरना जो सुरक्षा बल है अपने कदम कड़ी कार्रवाई करेंगे.
केंद्रीय अर्थसंकल्पात शेतीसाठी भरीव तरतूद करावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात या मागण्यांसाठी सुरू केलेल्या आसूड यात्रेच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणणार असल्याचं प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं. ते काल उस्मानाबाद इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. बुलेट ट्रेनसाठी सरकारकडे पैसा आहे, मात्र शेतकरी कर्जमाफीला नाही अशी टीका त्यांनी केली. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांकडील संपूर्ण तूरडाळ योग्य भावानं खरेदी करण्याअगोदरच 20 लाख टन तूर आयात केली असा आरोपही त्यांनी केला. तुरीचा शेवटचा दाणा शेतकऱ्यांकडे शिल्लक असेपर्यंत सरकारनं तूर खरेदी करावी असं बच्चू कडू यावेळी म्हणाले. दिवा रेल्वे स्थानकाजवळ रुळांवर लोखंडी रॉड ठेवल्याच्या घटनेप्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून धक्कादायक माहिती समोर आल्याचं ठाण्याचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी सांगितलं. काल घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. 2000 रुपयांच्या पैजेसाठी रेल्वे रुळांवर लोखंडी रॉड ठेवला होता अशी कबुली आरोपींनी दिल्याचं ते म्हणाले. या पाचही जणांना येत्या 17 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. गेल्या 5 जानेवारीला दिवा रेल्वे स्थानकाजवळ 15 फूट लांबीचा लोखंडी रॉड रुळांवर आढळला होता.
उत्तर कोरियाचे संस्थापक किम टू संग यांच्या 105व्या जयंती दिनानिमित्त आज उत्तर कोरियानं आपल्या लष्करी शक्तीचं प्रदर्शन घडवलं. प्यांगयांग इथं झालेल्या लष्करी संचलनात उत्तर कोरियाचे नेते किम जॉंग उन यांनी सलामी स्वीकारली. उत्तर कोरिया येत्या काही दिवसामध्ये 6वी अणुचाचणी करण्याची शक्यता असल्याच्या पार्श्वभूमीवर आज उत्तर कोरियानं आपली लष्करी ताकद दाखवून दिली. कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी आम्ही तयार असून अण्वस्त्र हल्ला झाला तर आमच्या पद्धतीनं आम्ही अण्वस्त्र हल्ल्यानंच त्याला प्रत्युत्तर देऊ, असं किम यंगचे सहकारी चो रॉंग हो यांनी सांगितलं. दरम्यान या विभागात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं विमानवाहू नौका तैनात केली आहे. तसंच अमेरिकेचे उपराष्ट्रपती माईक पेन्स दक्षिण कोरियाच्या दौऱ्यावर जात आहेत. विमा नियामक प्राधिकरण IRDAनं सर्व विमा कंपन्यांना त्यांच्या पॉलिसीची नोंद आणि विक्री करण्यासाठी नवं पोर्टल सुरू केलंय. हे पोर्टल विमा व्यवसाय करणाऱ्या मधल्या फळीतील संस्थांसाठी उपलब्ध असल्याचं इरडानं आपल्या परिपत्रकात म्हटलं आहे. याआधीही गेल्या महिन्यात इरडानं विमा उद्योगातील ई-कॉमर्स संदर्भात मार्गदर्शक तत्त्व जारी केली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वायरी समुद्रात आज सकाळी 8 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. त्यात 5 मुलं आणि 3 मुलींचा समावेश आहे. बेळगाव मराठा इंजिनिअरिंग महाविद्यालयात शिकत असलेले हे विद्यार्थी सहलीसाठी आले असताना ही घटना घडली. एकूण 11 विद्यार्थी समुद्रात गेले होते. त्यापैकी 8 जणांचा मृत्यू झाला तर तिघांना वाचवण्यात यश आलं. तिघांपैकी एका विद्यार्थिनीची प्रकृती गंभीर असून तिघांवरही सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघानं मलेशिया इथं होणाऱ्या सुलतान ऑफ जोहर करंडक हॉकी स्पर्धेत सहभागी न होण्याचा निर्णय घेतलाय. या स्पर्धेत पाकिस्तानचा हॉकी संघ सहभागी होणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आला. पाकिस्तान जोवर FIH champions करंडक स्पर्धेदरम्यानच्या आपल्या वर्तनाची माफी मागत नाही तोवर भारतीय हॉकी संघ पाकिस्तान विरुद्ध कोणत्याही स्पर्धेत सहभागी होणार नाही, असं हॉकी इंडियानं स्पष्ट केलं आहे. भारताचे बॅडमिंटनपटू के श्रीकांत आणि बी साई प्रणीत यांनी Singapore open super series badminton स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. प्रणीतनं थायलंडच्या साई सोम बुनसुकचा पराभव केला तर श्रीकांतनं जागतिक क्रमवारीत 8व्या स्थानावर असणाऱ्या चीनच्या शी युकीला पराभूत केलं. उपांत्य फेरीत प्रणीत आणि कोरियाच्या ली डो केओन यांच्यात सामना होईल. के श्रीकांत आणि इंडोनेशियाच्या अँथनी सिनिसुका गिटिंग यांच्यात उपांत्य फेरीतली दुसरी लढत होईल. भारताच्या PV सिंधूला मात्र उपांत्यपूर्व फेरीत कॅरोलिना मरीनकडून पराभव पत्करावा लागला.
हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. ओदिशात तापमानाचा पारा वाढला आहे. राजस्थानमध्ये प्रचंड उकाड्यामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालंय. दुपारच्या वेळी घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. सर्वात जास्त तापमान अकोला इथं 44 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहणार असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. अहमदनगर इथल्या लष्करी प्रशिक्षण देणाऱ्या कवचित कोर केंद्राला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडून सन्मान ध्वज प्रदान. कुलभूषण जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानबरोबर होणारी नौवहन सुरक्षा चर्चा भारताकडून रद्द. ओदिशातल्या भुवनेश्वरमध्ये आजपासून भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक. मेरठहून लखनौला जाणाऱ्या राज्यराणी इंटरसिटी एक्सप्रेसचे 8 डबे उत्तर प्रदेशातल्या रामपूर इथं घसरले, रेल्वे मंत्र्यांचे चौकशीचे आदेश. मालवणजवळच्या वायरी समुद्र किनाऱ्यावर 8 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू. मलेशियातल्या सुलतान ऑफ जोहर करंडक हॉकी स्पर्धेत सहभागी न होण्याचा भारताचा निर्णय. आणि सिंगापूर बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत के श्रीकांत आणि बी साई प्रणीत यांचा प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.